नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल आपल्या संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज गावची जत्रा आहे आणि ग्रामदेवी सताई देवी याची जत्रा आहे आणि सगळी मंडळी अगदी नवरदेव सगळे त्यांना काल लग्न झालेले, माझे मेवणे विशाल वगैरे हे सगळे आलेले आहेत. आणि आता आपण यात्रेला निघालोय खाली कोंगळ्याच्या, चालत जाणार आहोत कारण चालत जाण्याची मजा फार वेगळी असते. या उन्हातान्हातून गरमीचे दिवस चालू आहेत, कारण आंबा फणस काजू आंबा फणस काजू हे कोकणात पिकायला लागलेले आहेत. बघा इकडे आलेले आहेत जत्रेसाठी. जत्रेच्या खूप खूप शुभेच्छा त्या सगळ्यांना आमच्याकडून. ही सगळी मंडळी अगदी गडबड आहे सगळ्यांची, गोंधळ चाललेला आहे. जत्रेला जायचं आहे ना, जत्रेला काय काय खरेदी करणार आहे
अजून प्लॅन नाही केला आता तिथे जे असेल ते कर.
आता प्लॅन नाही. हो, जे जत्रेला काय घ्यायचं आहे, खेळणी बिलणी काय घ्यायचे,
खेळणीतला टाइम आहे अजून.
आगगाडी वगैरे?
टाइम आहे अजून.
हा, तर पेपेरा पेपेरा बरंचसं काही मिळ मिळतं तिथे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही सुद्धा या जत्रेला आमच्यासोबत, आणि चॅनलवर पण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब, जरासं छोटं काय दाबायला वेळ लागत नाही, तर सबस्क्राईब करायचं, कमेंट करायचं आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायचे. भेटूया खाली जत्रेला. तर मित्रांनो ही बघा सगळी मंडळी आपली पाहुणे मंडळी आहे राजापूरची, आणि ही सगळी आपण जत्रेला चाललेलो आहे. खास करून आज देवीची यात्रा आहे आणि सताई देवीची आपली ग्रामदैवत म्हणून सताई देवी तिची यात्रा आहे आणि या यात्रेसाठी निघालेली ही मंडळी सगळी आहे. जाऊया चालत जरा पाण्याच्या वाटेने थोडी मजा घेत. तर आमचा सार्थक सुद्धा यात्रेला. सार्थक दाखव काय आणलंय, हे आणलंय, हे काय आहे सांग मला. अच्छा, हे सोडवणार तू, येतो तुला सोडवता. तर सार्थक यात्रेला जाऊन आलाय. आमची मंडळी उतरते, सावकाश उतरा, हळूहळू उतरा, हळूहळू उतरा, हळू. ही डाग आहे वळणाची कोकणातली. तर मंडळी ह्या आपल्या कोकणातली अशी ही काय असते, या वळणाच्या वाटा असतात आणि ह्या पाखाड्या, या पाखाड्यातून जाण्याची मजा, यात्रेला जाण्याची म आनंद आणि ती मज्जा फार वेगळी असते. सो मंडळी जाऊन मी पोचलेलो आहे जरा आपल्या मातेच्या ठिकाणी, सताई देवीच्या ठिकाणी. आणि हे संपूर्ण आपल्याला लागलेली दुकानं, जत्रा वगैरे दिसतात. देवीचं मंदिर अगदी सजावट केलेलं आहे, पुढे पत्र टाकलेलं आत्ता. सो यात्रेला पोचलेला. निकिता, निकिता कशाला आले तू? हे निकिता काय आणलंयस यात्रेला, काय घेतलंय वगैरे? हे परे काय घेतलं सांग तर, लाजते पोरगी आमची निकिता. वहिनी पण यात्रेला आलंय. देवीचं मंदिर अगदी सजवलेलं आहे. जाऊया आपण आतमध्ये, थोडं दर्शन घेऊया मंडळी आली की.
मातेला सजवलेलं आहे. अगदी आज जात आहे देवीची यात्रा फुललेली आहे आणि मातेला सुद्धा फुलवलेलं आहे. आणि दर्शनासाठी अगदी खास मेवणा वगैरे आलेला आहे. आम्ही सगळी मंडळी आले, भाऊ वगैरे संदीप वगैरे सगळे आलेले आहे. पागडे मंडळी बघा ओटी घेतलेली आहे हातामध्ये आणि बाईचं आता दर्शन घेऊया आईचं आणि आईचा आशीर्वाद घेऊया आणि जत्रेची मजा घेऊया. कारण
असा अर्थ करतो आता
तर मित्रांनो अगदी आईचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. हा सांग हम्म
यांचं नाव आहे माता माऊली बाय माझे बर्डे.
हा
हे दोन्ही उभा बाय तुझ्या लग्नाला तुझ्या दर्शनाचे आले, त्यांचं बाय कुटुंब पुढे वाढावं, पुढे चालावं आणि त्यांना सुखाचा प्रवास पुढे जातील आता हरिपूरला, तिकडे सुखाचा प्रवास करून देतील आणि त्यांच्याकडून तुझी सेवा करून असा अर्थ करता आता हर हर महादेव.
महादेव. बस. तर म्हणजे गाराणं घातलेलं आहे साळी बुवानी आणि आत्ता देवीचं दर्शन घेतोय आपण.
जातील तिकडे त्यांच्या पटली साखर उभीला नवीन जोडपा आहे, कोणतीही इजा न होता प्रवास सुखाचा होते.
हे बघा देवीला सजवलेले आहे पूर्णपणे असे बाहित बुवा साळी बुवा आणि सगळे अगदी गाराणं घातलेले आहे.
चला ओटी कोणाची आणखी ओटी आहे, चला इकडून या, ओटीवर या.
चला ओके हा या पुढे.
हो चला आणि ते घर पूर्ण झालं तर भाऊ त्यासाठी तुला खरा ओटी भरत आहे ती मान्य करून घे असा अर्थ करता आता प्रत्येक बडबडांना अंगारा द्या. आणखी ओटी कोणाची आहे पुढे या, पुढे ओटीवाल्याने पुढे या. ओटी उठे यश माहित कर चिखली बाय त्याचं पोलीस झाला, पोलीस खात्यात आता नवीन भरती झाली बाय, त्याने तुझी खंडा नागाच्या ओटी भरलेली आहे ती मान्य करून घे.
हा आमचा विनोद ब्लॉगर काहीतरी खरेदी करतोय बघतो. काय खरेदी करतोय नेमका समजत नाही मला. दादा नाही काहीतरी चाललंय, काहीतरी गुडगुड गुटरगु गुटरगु चावी खरेदी करतोय ना. हा ॲक्टिवाची. तर म्हणजे अशा खरेदीची ही दुकानं लागलेली आहेत ही. आणि प्राचूला काहीतरी घ्यायचा विचार चाललाय पण अजून मनात वर खाली वर खाली चाललाय. प्राचू काय घ्यायचंय? नाही ना, काय नाही घ्यायचं. इकडं बघ, हे हे बघ हे बघ पेपेरे लागलेत. हे खे आगगाडी घेऊया आगगाडी.
नाही नको मला.
तर मित्रांनो अशा प्रकारे हे खेळणी लागलेले आहे सगळे, अगदी साहित्य आपल्या घरगुती वगैरे सगळं आहे. खूप अशी थोडीफार का होईना गर्दी जमलेली आहे, आपण बघतोय सगळं. इकडे प्रसादीची सुद्धा दुकान लागलेलं आहेत. हा अरे काय म्हणतोय. तर आमचा हा मिसाळ पण आलाय जत्रेला आणि जत्रेची मजा घेतोय आपण. ही बघा. ए उर्मिला काय चाललंय, काय प्लॅन काय?
ए काय घेते? काय तू कुठे कुठे जातेस लगेच? तू घे, मामाच देतो तर घे ना.
तू तू काय घेणार आहेस ते सांग.
मी काय घेऊ?
म्हणजे जत्रेला काय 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 घेतलंय दाखव मला. या काय घेतलंय बघू बघू दे.
प्रसाद, चप्पल,
तर पिशवीत काय, झोलीत काय घेतलं नाही बघू दे. झोलीत चप्पल विप्पल घेतलेलं आहेत.
चप्पल आहे, किचन आहे, प्रसाद आहे,
हे बघा काय काय घेत प्रसाद आहे, हे बरंचसं घेतलेलं आहे झोल्या.
पाण्याचा फुगा.
तर मित्रांनो बघताय ही सगळी मंडळी आपली साताऱ्यातले गीता मामी सुद्धा आलेले आहेत अगदी या जत्रेला झोल्या भरून घ्यायला. हा लहानपणीची आठवण आली आहे आम्हाला अशी. अगदी लहानपणी खूप खूप वेगवेगळे गर्दी असायची, आता पुष्कळशी गर्दी कमी झाली आहे.
ए, पाहिजे नको.
दादा वहिनी आले जत्रेला, म्हणजे काय खरेदी केलं?
खरेदी केलंय का? चाळण,
चाळणी
गृहोपयोगी वस्तू.
घरातले गृहउपयोगी वस्तू.
गृह, हा घरच्या उपयोगासाठी येणारी वस्तू खरेदी केली आहे. दादांना सुद्धा या जत्रेच्या खूप खूप शुभेच्छा या सताई देवी.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. तुमचे सबस्क्रायबर वाढो आणि तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी
हा
जास्त चालव.
बघो, हीच स्वतः देवीच्या.
thank you thank you. तर मित्रांनो असंच गर्दीत या आपल्या जत्रेत मजा घ्यायची, आपण सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. आणि हे काय विराज घेतलंय? गन कोणाला मारायचे आहे? आणि तू तू पण गन घेतले? अजून कोणी गन घेतले? तू पण गन घेतले? तिघांनी मारू नका कोणाला. हा गन गन घेऊन, हा नाही तर एकमेकाला ठोकाल. हा तर मित्रांनो हे बघा विराज, देव आणि आपला अर्णव. आधी वडापाव घ्यायचे ना, काय घेतो आपण? वडापाव. ए काय खायचं आहे का? वडापाव वडापाव घेतात मस्तपैकी. आणि देवीच्या यात्रेला प्रथमेश आपला लॉगर, प्रथमेश रेवाले लॉगर सुद्धा आहे, फोटोग्राफर सुद्धा आहे. तर त्याला पहिलं म्हणजे खूप खूप अभि कॉंग्रॅच्यु शुभेच्छा त्याला, कारण लग्न होतं त्याचं, साखरपुडा झालेला आहे, साखरपुड्याच्या सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. आणि त्याने प्रवास उत्तम करावा देवीच्या या आशीर्वादाने. आणि सो लॉगर सुद्धा आहे, त्याला पुढे अगदी यशस्वी पाऊल टाकू दे असं देवीला मी वंदन करतो. आणि आज त्याला खूप खूप शुभेच्छा देतो जत्रेच्या सुद्धा. असंच आपण एकमेकांनी भेटून सहकार्य करून अगदी लॉगर जे आहेत आजूबाजूच्या कोकणातले, आपण जवळपासचे दापोली तालुक्यात सगळ्यांनी मिळून जर हे असे ब्लॉग केले तर नक्कीच आपल्या एकमेकांच्या ओळखीने आपल्याला कोकणातलं नवीन नवीन काय आहे ते घडवता दाखवता येईल व दर्शनही करता येईल. तर मित्रांनो नक्कीच चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचं आहे आणि ह्याला याच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, नक्कीच लिंक पाठवेन मी तुम्हाला. मग तर मंडळी निघालो यात्रेची खरेदी करून काही, आणि देवीचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे मातेचं. आणि मातेकडे अगदी गाराणं घालून अगदी गुरुजीने बुवाने आपल्या गुरुबुवाने घातलेलं आहे, बघितलं या नवीन दाम्पत्यासाठी. आणि आत्ता आपण या जंगलातून, कारण ही पायवाट आणि ही नागमोडी अशी वळणं आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही आणि आपण जात पण नाही, कारण आपण सगळे आता सुखी जीवन जगायला बघतो ना, आणि त्यामुळे ह्या चालताना सुद्धा आपल्याला दम लागतो, असं आपलं सामर्थ्य कमी झालेलं आहे. तरी आपण नक्कीच या पायवाटेची अशीच आपण चालण्याचा किंवा जाण्या येण्याची आपण अगदी मजा घेतली पाहिजे किंवा चालला पाहिजे, तरच आपल्या या शरीरातला घाम जाईल आणि आपण चांगला स्फूर्तीने पुन्हा पुढे चालू. तर मित्रांनो आत्ता नक्की देवीचा नंतर बघू आपण खेळबील जर दाखवता आला तर देवीच्या ठिकाणी काय काय खेळ होत होतं. तर आता आम्ही आता घरी जातोय, जेवूया आणि परत जर वेळ मिळाला तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. या जत्रेला टका काठीनं गोंगडं घेऊन द्या किर, मला बी यात्रेला येऊन द्या किर. या यात्रा संपवून आलेली ही मंडळी काट्या बिट्या घेऊन आणि वाकत चाललेली आहेत. हा आमच्या बंटीने तर मोठा पेपेराच घेतलाय वाटतं वाजवायला पाठीकडून. बंटी वाजव.
पुन्हा पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. हा आमचा हा पांढऱ्या बघा चालतोय कसा म्हाताऱ्यासारखा. तर मित्रांनो बघतोय आपण अशी गंमत जम्मत येते आणि खूप धमाल मस्ती असते अशा या जत्रेच्या ठिकाणी. तर तुम्ही सुद्धा अगदी या जत्रेला अशी बघितल्यानंतर आवर्जून यायचं.
त्यांनी घेतले काठी घेतली.